थांबा.
अरे हा आवाज कुणाचा? अरे हर
इकडून या वाघ साहेब.
कदम साहेब.
कदम.
कदम साहेब, कदम.
बळीराम कदम.
तर अ, काय सांगणार आज जे सध्याला जी सध्याला जी परिस्थिती प- प्रभाग पंचवीस मध्ये चिकलठाणापासून रामनगर पर्यंत जल्लोष चालू आहे आणि तुमच्यासोबत हजारो महिला सध्या दिसत आहेत, पण महिलांचे आणि इतर प्रश्न मार्गी लागलेले नाही सत्ता असल्यामुळं.
अर्थात
तरी पण आता तुम्ही निवडून आल्यानंतर सर्वात प- प्रथम तुमचं कोणतं काम असणार आहे?
स- सर्वप्रथम मी प्रभागासाठी सगळ्यात पहिलं प्रथम काम हे जी पाण्याच्या समस्या आहेत, दहा दिवसाला बारा दिवसाला पाणी येते. सर्वप्रथम पाणी कसं एक दिवसाआड रोज पाणी येईल, सगळ्या अगोदर ते प्रयत्न करणार. त्यानंतर आमच्या प्रभागामध्ये नशाखोर मुलांचा खूप त्रास आहे, महिलांना अं, मुलींना खूप त्रास होतोय नशाखोरांचा. तर सगळ्यात अगोदर नशाखोरांचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही शिवसेना राहणार नाही.
जे पाणी प्रश्न तुम्ही अ, कोटी रु- हजारो कोटी रुपयाची पाणी अ, जे पाण्याची अ, योजना आणली होती त्याला एम I एमचा आणि भारतीय जनता पार्टीचा विरोध होता. याचा याला कसं तुम्ही आता सत्ता आल्यानंतर अ, हे करणार, तुम्ही आता मार्गी लावणार?
त्या याच्यावर पहिले महायुतीच्या सरकारमध्ये जे सोळाशे ऐंशी कोटी रुपये दिले होते, तर त्यानंतर काही काळांतरित काळाने जे सरकार बदललं आणि त्या सरकारने अडीच वर्षे काम बंद ठेवल्यामुळं पाणी पुरवठा पुढे गेली होती. आणि जेव्हा एकनाथजी शिंदे साहेब आले, मुख्यमंत्री झाले, त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याला वरतून केंद्राकडून राज्याकडून निधी उपलब्ध करून नंतर काम सुरळीत केलं. आता सध्या अंतिम टप्प्यामध्ये पाण्याचा प्रश्न मि- मिटण्याची शक्यता आहे.
आरोग्याचा पण खूप मोठा प्रश्न आहे तुमच्या प्रभागामध्ये. तिथं सरकारी हॉस्पिटल नाही, त्याच्यासाठी काय करणार?
नक्कीच लवकरात लवकर जे
विद्या विद्यार्थ्यांच्या खेळासाठी, मैदानासाठी.
हो ते जे गार्डन ट्रॅक लावणार आहे आणि एअरपोर्टच्या बाजूला जे ओपन स्पेस आहे तिथं सर्वप्रथम मी वृद्ध वय मुलांसाठी, म- महिला पुरुषासाठी, महिलांसाठी फिरण्यासाठी जे ट्रॅक बनवणार आहेत, सुशोभीकरण करणार आहेत आणि मुलांसाठी खेळण्याचं ग्राउंड बनवणार आहे.
मतदारांना काय आवाहन करणार याच माध्यमातून?
मतदाराला आम्ही आज अ, असं ठरवलं होतं की आम्ही डोर टू डोअर करायचं होतं, पण डोर टू डोअरचं रॅलीमध्ये रूपांतर झालं. असा मतदाराचा भरघोस पाठिंबा आहे, त्याबद्दल मी मतदाराचे आभार मानतो आणि असेच माझ्यासोबत पंधरा तारखेपर्यंत राहा. मी तुमच्या पाच वर्षे नगरसेवक नाही तर तुमचा सेवक म्हणून काम करीन, एवढी मला संधी द्यावे. आणि येणाऱ्या काळामध्ये जी समस्या उपलब्ध होईल, अं, समस्या आहेत त्या आम्ही शिवसेनाच त्या समस्या मिटू शकते.
हे आणि मूलभूत सुविधाला आम्ही सर्वप्रथम प्राधान्य. मी बळीराम कदम, प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये ड मधून पुरुष.
तुमचं
चालू आहे मला मीडियाची.
सर अ, सर काय सांगणार, परवा पंचवीस मध्ये काय विकास काय विकास कामं घेऊन, मुद्द्याचे कामं घेऊन तुम्ही रस्त्यावर आता मैदानात उतरलेले आहे तुमचे पॅनल?
होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुका येणाऱ्या पंधरा तारखेला होत आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक पंचवीस यामध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात तसेच इथले पालकमंत्री या सर्वांच्या भुमरे साहेब, शिरसाट साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही खांद्यावर भगवा घेऊन या ठिकाणी जनतेची सेवा करण्याकरता निघालो आहोत. अनेक समस्या या ठिकाणी आहे. सर्वांगीण ज्या समस्या आहे, प्रथमतः पाणी समस्या असेल, ड्रेनेज समस्या असेल, सुरक्षा व्यवस्था असेल, अनेक ठिकाणी असेल, चिखलठाणची दुर्गंधी असेल, तिथली कचरापट्टी असेल, सुकना नदीचा जो दुर्गंधी येतो सर्वांना त्याचा त्रास होतो, त्याच्यापासून अनेक अन्याय होतो ते असेल, विद्यार्थ्यावर जे शिक्षण असेल, नारी शक्तीचा जे काही असेल अन्याय होणार नाही आणि त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था देण्याची आम्ही हमी करतो. त्याचबरोबर आम्ही चारही उमेदवार, आम्ही कुठलेही कॉन्ट्रॅक्टर, गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्टर नाही आहोत, पूर्ण वेळ आम्ही समाजसेवक आहोत. त्याच्यामुळे आम्ही जे करणार आहोत ते पूर्ण वेळ समाजसेवा करणार आहोत. जय महाराष्ट्र.
पण बा- आता सध्याला तुमच्या समोर जे असले सत्ता पक्ष हे ते आता सध्याला वरती तुमची युती, पण आता खालती युती नाही झाल्यामुळे आता तुम्हाला मैदानात उतरावं लागलं. पण आता तुमची लढत कोणासोबत, खरी लढत?
माझी लढत तर फार मोठ्या माणसासंगत आहे. तो इथला महापौर राहिला, अनेक घडामोडी करतो, कार्यकर्त्याचे घडामोडी करतो, कार्यकर्त्याचे हाडं मोडतो. दरवेळेस सांगतो मला उभं राहायचं नाही, दरवेळेस सांगतो मला उभं राहायचं नाही आणि कार्यकर्त्याचं फिरणं झालं का त्यांच्या जीवावर शेवटच्या टप्प्यात उभं राहून ते कार्यकर्त्यांचं जे नुकसान होतं त्यांचं ते होऊ नये, कार्यकर्त्याला सन्मान मिळावा यांची माझी लढत त्यांच्याशीच आहे.
निवडून आल्यानंतर सर्वात पहिला काम कोणतं करणार आपण?
निवडून आल्यानंतर सर्वात काम इथल्या महिलांच्या ज्या मुळात पाणी व्यवस्था जी आहे त्या आम्ही प्रथमतः सोडवण्याचा प्रयत्न करू.
आपलं नाव?
मदन देवराव नवपुते, आमच्या इथले उमेदवार चंद्रकला मदन नवपुते, ओबीसी महिला.
जय महाराष्ट्र. मी प्रशांत ईश्वर वाघ, संचालक गवारी चहावाले. आता या प्रभागात असं झालं की प्रस्थापित जे नगरसेवक आहेत तीस तीस वर्षापासून ते आता एका चहावाल्याला भेले. ते असे कारस्थान करू लागले की चहावाल्याला एका पहिल्यांदा निवडणूक लढवणाऱ्या चहावाल्याला भिवू लागले, कारण की त्यांचा विकासाचं इकडे फोकसच नाही. ते राहते प्रभाग सोडून एन वन एन टू च्या बंगल्यामध्ये आम्ही राहतो. इथं स्थानिक उमेदवाराला माहिती इथं काय प्रॉब्लेम आहे, त्यांना नाही कळू शकू लागली इथं प्रॉब्लेम काय आहे. त्याच्यामुळे मी इथल्या युवकांना, नागरिकांना एक आवाहन करीन की यावेळेस धनुष्यबाणाला तुम्ही मतदान द्या आणि तुमच्या समस्या सोडवण्यासाठी आम्हा चौघांना महानगरपालिकेमध्ये पाठवा. तुमच्या प्रत्येक समस्यावर आम्ही सॉल्व्ह करू आणि तुम्हाला एवढं मी आश्वासन देतो की काही प्रॉब्लेम झाला तरी आम्ही इथंच राहू, आम्ही राहायला इथंच आहे, स्थानिक नगरसेवक म्हणूनच आम्ही इथं लढणार आहे. एवढीच तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती.
बरं, तुम्ही म्हणत होते सर, सर, तुम्ही सांगत होते
थांबा, थांबा. थांबा.
तुम्ही सांगत होते.